चुकून कोणाचा पक्ष पंधरवड्यात जन्म झाला बारसा करणार नाही का तुम्ही? पक्ष पंधरवडा वाईट कसा आहे? पितर वाईट काय आहे? ते वाट बघतायत की you will give me that energy, that is पितृदोष. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर तुमचे वडील फक्त तुमचे नाही आहे, कोणाचे तर मामा असतील, कोणाचे तर मावशीचे मिस्टर असतील, कोणाचे तर काका असतील. ते त्या त्या रूपात त्यांच्याकडे जाणार आहेत. प्रत्येकाने त्या त्या रूपात त्यांना बोलवायचं आहे. That is Paksha, group of people. अशुभ कुठलंच कर्म नाही. एक तर शुभ असतं, दुसरं असतं पुण्यकर्म. गुरुजी मग मामाला का पिंड द्यायचा, मावशीचं का नाव घ्यायचं, आत्या कशाला पाहिजे हो? आई वडील बास झाले की दोघं. चार लोकांचं ऋण आयुष्यात कधीच संपत नाही असं माझं म्हणणं आहे.
गप्पा मस्ती अँड पॉडकास्ट विथ भार्गवी चिरमुलेच्या आजच्या भागामध्ये आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो विषय तुमच्या माझ्या सगळ्यांच्या आयुष्यातला अटळ आहे. हे जाणून घेऊया सांगलीच्या ब्रह्मकर्मचे रसिक जोशी यांच्याकडून. नमस्कार.
नमस्कार.
गुरुजी, आता गणपतीचे दिवस झाले, आता नवरात्र येईल. ह्याच्यामधला काळ आपल्याकडे पक्षाचा म्हणून काळ मानला जातो आणि बरेच वेळेला लोक हा काळ अशुभ मानतात. या काळात नवीन गोष्ट घेत नाहीत, नवीन गोष्ट करत नाहीत, नवीन ठिकाणी जात नाहीत. हे नक्की सायन्स काय आणि ह्या अंधश्रद्धा आहे का गैरसमज?
दोन्ही आहेत खरं सांगायचं तर. चुकून कोणाचा पक्ष पंधरवड्यात जन्म झाला बारसा करणार नाही का तुम्ही? करू ना. पक्ष पंधरवडा वाईट कसा आहे? पितर वाईट काय आहेत? धरून चला, आपलं एक बाबा एक मित्रमैत्रिणीचं नातं आहे, अज्युम करूया आपण. मी तुम्हाला एक प्रॉमिस केलं की आज नऊ वाजता दोघं जण आपण डिनरला जाऊया. तुम्ही रेडी होताय, सगळं होतं आणि मी नऊ वाजता फोन स्विच ऑफ केलं. तुम्हाला काय वाटेल? वाईट वाटेल, राग येईल, बऱ्याच सगळ्या गोष्टी होतील. That is पितृदोष. सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर की ते वाट बघतायत की you will give me that energy. जसं धरून चला, मी आता पुण्या मुंबईत आलो. पुण्यामध्ये समजा मी आलो, मग पुण्यामध्ये माझी बहीण आहे, माझा भाऊ आहे. मग आपण कळवतो ना, अरे मी पुण्यात येतोय. मग तो काय म्हणतो की मी एक काम कर, ब्रेकफास्टला माझ्याकडे ये. मग लंचला मी बहिणीकडे जातो. ह्याला म्हणतात पक्ष. म्हणजेच काय की तुमचे वडील फक्त तुमचे नाही आहेत, कोणाचे तर मामा असतील, कोणाचे तर मावशीचे मिस्टर असतील, कोणाचे तर काका असतील. ते त्या त्या रूपात त्यांच्याकडे जाणार आहेत. प्रत्येकाने त्या त्या रूपात त्यांना बोलवायचं आहे. That is Paksha, group of people. मग अशुभ नाही आहे. जसं आषाढी एकादशी झाली की आपण त्याला देवशयनी म्हणतो ना, देव झोपले.
बरोबर, झोपलेले असतात.
कोण झोपतो तर विष्णू झोपतो, तो कार्तिकात उठणार. तोपर्यंत शंकर, गणपती, पितर, देवी हे सगळे आपल्या गोष्टी चालवतात. हे जे मधली पंधरा दिवस आहेत की सूर्य तूळ राशीत असताना ज्या, की तेव्हा आपले पितर अवकाशात येतात. श्राद्धासाठी असतात पुरुर आद्रव नावाचे देव,
बर.
पक्षासाठी असतात धुरी लोचन नावाचे देव.
देव आहेत पण दोघं प्रकार वेगळे आहेत. पुरुर आद्रव पितृलोकातनं पितर आपल्या खाली आणू शकतात, धुरीलोचन अवकाशातले आणू शकतात. उदाहरणार्थ कसं आहे की मी सांगलीत आहे, सांगलीतून मला मुंबईला घेऊन जाणं पुरुर आद्रव, मी मुंबईतच आहे, मुंबईतल्या मुंबईत गोळा करून घेऊन येणं धुरीलोचन. हा फरक आहे दोन्हीमध्ये. हे धुरीलोचन असतात की जे आपल्या सगळ्या पितरांना घेऊन येतात. मग हे आणताना या पंधरा दिवसामध्ये ते अवकाशात असताना ते एक्सपेक्ट करतात की तुम्ही मला बोलवाल,
अच्छा.
because I mean your city ना. जेव्हा तुम्ही उद्या केव्हा सांगलीत याल, कधी ना कधी तर तुम्हाला वाटलं ना रे आपण यांना इथं कुठं सांगलीमध्ये रसिकला भेटलेलो, ही आठवण आहे ना. मग तुम्ही कुठं एक्सपेक्ट करता की मी एक्सपेक्ट करेन तुम्ही सांगलीत मला फोन कराल. या गोष्टी होतात ना आपल्यामध्ये. तसं ते तुमच्याकडनं अपेक्षा ठेवून आहेत, कारण मी आलोय आता हा मला बोलवेल. मग हे बोलवलं नाही की ते हळहळतात ना. जसं तुमच्या मुलाला एक पंधरा दिवसाची सुट्टी मिळाली, तो विचार करतो ना मला आई व्याकेवर घेऊन जाईल कुठेतरी, अपेक्षा ठेवून आहे ना तो.
करेक्ट.
मग तसे पितर आमच्यावर अपेक्षा ठेवून असतात. मग त्यावेळेला आम्ही ती गोष्ट केली नाही ना की मग ती हळहळतात. हळहळतात म्हणजे काय की मग त्यातनं बॅड एनर्जी चालू होते ना द्यायला. आई सुद्धा मुलाला कधी वाईट चिंतत नाही, पण चिडल्यानंतर मी पटकन काय तर बोलून जातो ना रागाच्या भरात. तशी बॅड एनर्जी काय ना काय तर निघून जाणार आहे, मग ती आमच्यावर इम्पॅक्ट करते. यासाठी लोकांना काय वाटतं की या दिवसात करू नये, अशुभ. अशुभ कुठलंच कर्म नाही. एक तर शुभ असतं, दुसरं असतं पुण्यकर्म. ज्या गोष्टींची आपण मगापासून चर्चा करतोय त्याला पुण्यकर्म म्हणतात. हे पुण्याचं कर्म आहे. मग ह्याच्यामध्ये फक्त आई वडीलच महत्वाचे नाही आहेत, ह्याच्यामध्ये आमचे सगळे नातेवाईक महत्वाचे आहेत. का लोक मला विचारतात, गुरुजी मग मामाला का पिंड द्यायचा, मावशीचं का नाव घ्यायचं, आत्या कशाला पाहिजे हो, आई वडील बास झाले की दोघं. हा तोच मामा आहे जेव्हा तुम्ही जन्म घेत होता ना तेव्हा तुमच्या आईनं पहिला हक्काचा फोन ज्या माणसाला गेलेला, तेव्हा लिफ्ट नव्हती, जो तुमच्यासाठी तीन तीन मजले चढलाय उतरलाय, ज्याला तुम्ही आता खुळं समजताय तो मामा आहे, जो तुमच्यासाठी तेव्हा सगळं केलंय. मे महिन्यात सुट्टी ज्याच्या घरात घालवली आहे तो मामा आहे. ही तीच मावशी आहे की जेव्हा तुमची आई कामात होती तेव्हा तुम्हाला आंघोळ घालणारी कोण होती, तर ही तुमची मावशी आहे. हे तेच तुमचे काका आहेत की जेव्हा वडिलांनी एखादी हट्ट आमचा पुरवला नाही की काका हळूच जाऊन आम्हाला घेऊन यायचा, हा तोच काका आहे. ही तीच आत्या आहे की वडील आई ओरडायला लागल्यानंतर पहिल्या पदराखाली घेणारे कोण होते, ही आत्या आहे. ही आमची लोक आहेत ना सगळी. फक्त आता काय झालंय की तेव्हा आम्ही ह्यांच्यावर डिपेंड होतो म्हणून आम्हाला ही प्रेमळ वाटत होती. आज आम्ही इंडिपेंडंट नसल्यामुळं आणि ह्यांना आमची गरज आहे म्हणल्यानंतर आम्ही ती नाती जोडत नाही. मग आपल्याकडे काय झालं, गेल्यानंतर त्या लोकांना स्मरण करा ना तुम्ही. परत इथं फॅक्टर ऋणांचा आहे.
आंघोळ घालणे, कडेवरनं घेऊन फिरवणे, चॉकलेट देणं, ऋण आहेत ना ही आमच्यावर.
ऋण आहेत, हो.
माझ्या वडिलांसोबत ह्यांची मी ऋण फेडण्यासाठी का नाही उभं राहू शकत? उभं राहायला पाहिजे, या लोकांसाठी करायला पाहिजे. मग ह्याच्यामध्ये पक्ष पंधरवड्यामध्ये नुसती हेच लोक नाही आहेत, सासू सासरे आहेत, आईकडचे आहेत. चार लोकांचं ऋण आयुष्यात कधीच संपत नाही असं माझं म्हणणं आहे. एक आई वडील, दोन नंबर आईचे आई वडील, तीन नंबर सासू सासरे, चौथा गुरु. आता आईनं जन्म दिला, वडिलांनी सांभाळलं, टोटली ॲग्री विथ दिस, ऋण आहे. आजोळचा काय संबंध? तर ह्या आजोळमुळं मला आई लाभली,
खरंय.
म्हणजे आजोळचं ऋण आहे आयुष्यभराचं. म्हणून उद्या मामाने हाक मारली तर जायचं आहे, तुमचं कर्तव्य आहे ते. मावशीसाठी उभं राहायचं आहे. सासू सासऱ्यांचा काय संबंध? एक पुरुष म्हणून विचार केला तर काय म्हणेन, त्यांच्या मुलीला तर मीच सांभाळतोय, पण त्यांनी त्यांची मुलगी मला दानात दिली, कन्यादान करतो ना आपण, म्हणून माझ्या कुळाचा उद्धार होऊ शकला म्हणून त्यांचं ऋण आहे. तुम्ही काय सासू सासऱ्यांचं करायचं? त्यांनी मला स्वीकारलं म्हणून मला स्त्रीत्व म्हणजे मातृत्व भोगता आलं म्हणून त्यांचं करायचं आहे. आणि गुरु, गुरु हा ब्रह्मा विष्णू महेश सगळा गुरुच आहे. ह्या चौघांचं ऋण आहे, ह्यांचीही नावं पक्षात घ्यायची आहेत. या सगळ्यांसाठी करायचं आहे की बाबा वर्षाकाठी ज्यांनी ज्यांनी मला दिलेलं होतं त्यांना सगळं परत करणं म्हणजे पक्ष आहे. प्रत्येकाबद्दल बाबा की जो जो माझ्यासाठी केला त्यांना सगळ्यांना रिटर्न the favour म्हणजे पक्ष आहे. पक्षाला आम्ही वेगळ्याच प्रकारे बघतो. लोक म्हणतात मग श्राद्ध केलं तर गुरुजी पक्ष करायला पाहिजेच का? श्राद्ध कर्तव्य आहे, पक्ष पुण्यक्रम आहे. धरून चला की तुम्ही तुमच्या वडिलांचं करत नसाल पण ते माझे मामा लागतात, आणि मी त्याला मामा म्हणून पिंड दिल्यानंतर मामाच्या स्वरूपात का असेना त्याला अन्न पाणी मिळालं ना माझ्या थ्रू. तसं तुमचा भाचा मामा कोण करत असेल नसेल, तो माझा कोणीतरी लागतोय म्हणून मी देतोय, ह्या भावनेनं पक्षात करायचं. मग तुम्ही नवीन घ्या न घ्या असं कुठं सांगितलेलं नाहीये. मुळात कसं आहे, गणपती पुढं दिवाळी आहे, आता फुल ऑन शॉपिंग सीझनच आहे ना तुमचा.
<laughs>
पंधरा दिवसाचा ब्रेक म्हणजे पक्ष पंधरवडा आहे. हे आपल्याकडे आधीपासून दिलंय. मग ह्याच्यामध्ये लोक सर्व पित्रीलाच करतात.
बरोबर.
सर्व पित्रीलाच पाहिजे असं नाही, ज्या तिथीला गेले त्या तिथीला करणं अपेक्षित आहे.
पण बरेच वेळा तिथी माहिती नसते बऱ्याच लोकांना, म्हणून मग सर्व पित्रीला केलं जातं का मग सगळ्याच पितरांचं केलं जातं?
ज्यांना तिथी माहिती नाही अशा लोकांसाठी अमावस्या सर्वसाधारण.
बरोबर.
पण तिथी माहीत नाही असं शक्यतो खूप कमी लोक असतात. आम्ही ती जाणून घेत नाही.
बाकीच्यांचे समजा आम्ही ज्यांना स्टॉक करतो त्यांचे बर्थडे शोधून काढतो की आम्ही कुठून ना कुठून तरी, मग आई वडिलांची तिथी आम्ही नक्की शोधून काढतो. बरं, आता ऍप्लिकेशन्स आले ज्याच्यावर तुम्हाला अठराशे पासनाच्या तिथ्या मिळतात.
अच्छा.
त्यामुळे तुम्ही तारीख आणि वेळ सांगितली की तुम्हाला तिथी मिळणारच आहे. आमच्यामध्ये त्या गोष्टी नाही आहेत करण्यासारख्या, आम्हाला त्या करायच्या नाही आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना की सुपारी ठेवला की गणपती बसतो, मग गुरुजी सुपारी जाऊन या. आम्हाला ते तेवढ्यातच ठेवायचं की शॉर्टकट मला सांगा फक्त तुम्ही काय देता येईल तेवढाच आम्ही देतो. मग पक्षामध्ये या सगळ्या गोष्टी आहेत. पक्ष खूप मोठा आहे, पक्षामध्ये भावना आहेत. प्रत्येकाची नावं घेतल्यानंतर आपल्या समोर ती व्यक्ती आली पाहिजे ना. मग आता आपण सगळीकडे पिंडदान पिंडदान म्हणतो. काय आहे पिंड? शंकराच्या याला पण आपण म्हणतो ना, पिंड म्हणजे काय आहे की आता समजून चला आपण एक इंजिनिअरिंग टर्म्समध्ये बोलूया. तुम्ही पूजा करताना तुमच्याकडे पळीभांड तांब्या तांबण कशाचं असतं?
तांब्याचं किंवा चांदीचं.
That is metal, high conductor, less resistant. त्या भांड्यात तुम्ही काय ओतता?
पाणी.
Again a conductor. ठीक आहे. ते पाणी सोडताना हातातून सोडून त्या जागेवर पडेपर्यंत ते पाण्याचा काय तयार होतो? ब्रिज कंडक्टिंग आहे. नुसतं सोडत नाही, मंत्र म्हणले जातात. That is sound energy. Particular फ्रिक्वेन्सीवर म्हणतो ना आम्ही. आता आपला हा पॉडकास्ट चालू आहे, मी ओरडून बोलणार असतो तर इतका वेळ आम्ही नाही बोलू शकत. एक पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीनं बोललो तर ते एकमेकांना समजतं, कळतं, बरं वाटतं. या फ्रिक्वेन्सी आहेत ना मंत्रामध्ये, स्वर आहेत मंत्रांना. या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्याकडे पूजा आहे. पिंडदान म्हणजे काय? नुसता भात का नाही ठेवायचा? एनर्जी वाइंड करतो ना मी, एक एनर्जी वाइंड केलेली, मग ती जमिनीवर ठेवली, काय होणार? अर्थिंग, म्हणजे एनर्जी डिस्चार्ज होणार. होऊ नये म्हणून खाली ठेवतात दर्भ, अगेन अ कंडक्टर. या दोन्हीतला ब्रिज, त्याच्यावर सोडतो पाणी. हे सगळं चालू आहे. हे सगळं कॉस्मिक एनर्जीमध्ये मिसळणं म्हणजे पिंडदान आहे. हे पूर्ण सायन्स आहे. जर तुम्ही मुंबईतून सांगलीला मला फोनवरनं बोलून आपण एकमेकांशी बोलू शकतो, तेव्हा तुम्ही क्लेम करता का मला टॉवर टू टॉवर दाखवा बघू रेडिओ ऍक्टिव्हिटी कशी झाली? मान्य करता ना? पण मुंबईतून सांगलीला बोलताना विदाऊट फोन आपण एकमेकांशी बोलू शकतो का? नाही. We need a device, that is पिंड. की तो आमच्यासाठी डिव्हाइस आहे ना. गेलेल्या व्यक्तीला मी बघू शकत नाहीये, मग म्हणजे काय ती व्यक्ती नाही आहे का? आहे. We are not eligible.
आमची तिथंपर्यंत नाही ना पोचलो, आमचे डिझर्व नाही ना मी त्यांना बघू शकतो. सूर्य आहे ना, डोळ्यात डोळे करून बारा वाजता बघू शकतो का आम्ही? नाही. आम्ही डिझर्विंग कॅन्डिडेट नाही आहे, ते आहेतच. जसं तुम्हाला म्हणतं तुमच्या शेजारची जागा काय वाटते तुम्हाला? तुम्ही काय म्हणाल रिकामी आहे. सिरियसली एम्प्टी आहे. तुमचा मोबाईल तिथे नेला तर रेंज येणार का नाही येणार? इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज आहेत, का नाही क्लेम करत मला दिसलेच पाहिजेत म्हणून? आणि कधी तर आई वडील अनुभवून बघा ना, दिसायलाच कशाला पाहिजेत. मग मी लोकांना म्हणतो की ज्या वेळेला तुमची स्त्री लेबर रूममध्ये असताना जर तुम्हाला तुमची आई कळू शकली नाही, मेल्यावर सुद्धा कळणार नाही. बायकोला त्रास होणे म्हणून मी सगळ्या सर्जरीज करतो, ॲनेस्थिशियावाला ठेवा की तिची कळ आम्हाला सहन होत नाही. समोर आई बसली आमच्या, पण तिच्याबद्दल आम्हाला असं काय वाटू शकत नाही की हिनं ह्याच्यापेक्षा त्रास भोगलेत मला जन्म देताना. आजही भोगतोय. सातव्या महिन्यापासून आम्ही तिला लाताच मारत आलोय आणि आज कोण आहे ते आमच्यासाठी? हे कळणं गरजेचं आहे. बाप हा मेल्यावरच कळतो ना. आम्हाला काय वाटतं रायगड मोठा आहे, महाराज मोठे आहेत म्हणून रायगड मोठा आहे. महाराज प्रतापगडावर जरी असले तर रायगडावर कधी कोण आक्रमण करत नाही. महाराज गेल्यावर रायगडावर आक्रमण आहे. रायगड म्हणजे मुलगा आहे, महाराज म्हणजे वडील आहे. वडील कुठेही असू देत, मुलावर कधी काय संकट येत नाही, बाहेरच्या बाहेर जातं. जसे वडील जातील अकरा दिवशी गोत्रातल्या लोकांपासून सगळे चालू होतात. ह्यासाठी म्हणून म्हणतात की आपल्याकडे वडील गेल्यावरच कळतात की वडील काय होते. आणि आई तुम्हाला त्या दिवशी कळलीच पाहिजे. म्हणून आपल्याकडे एक छान सुभाषित आहे की बायकोचं दुःख कधीपर्यंत, नवीन बायको मिळेपर्यंत. मुलाचं दुःख नवीन गर्भधारणा होईपर्यंत. वडिलांचं दुःख दहा दिवस. अकरा दिवशी तुम्ही असं म्हणू शकत नाही, अरे वडील गेले, वडील गेले, वडील गेले. तुम्हाला उभं राहायचंच आहे कुटुंबासाठी. आईचं दुःख पदोपदी, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आई हे दे ग, ते दे ग, आम्ही मागतोच ना. हे सगळं कनेक्शन्स आहेत ना आमचे. मग मावशीला आई संबोधलंय की ती त्यासारखीच प्रेम करते आमच्यावर. ह्या सगळे जे प्रेम करणारी लोक आहेत आमच्यावर, जे आमच्यातून काही कारणास्तव निघून गेले, पण ही फक्त शरीरानं निघून गेले, मनानं माझ्या जवळ आहे, ह्याला म्हणतात पक्षमंगळ. तो गणपती एवढाच चांगल्या पद्धतीनं साजरा केला गेला पाहिजे आणि साजराच केला गेला पाहिजे.
हे माझे पितर आहेत, माझे गार्डियन आहेत, मार्गदर्शक आहेत, की जी माझ्यासोबत राहून गेलेली आहेत, ज्यांना मी पाहिलंय. गणपतीला मी पाहिलेलंही नाही आहे, पण तरी त्याच्यावर मी एवढं मनसोक्त प्रेम करतो. मग वडिलांना का नाही करू शकत? मावशीवर का नाही करू शकत? देऊन बघा ना, नाव घेतल्यानंतर चेहरा आठवेल की आम्हाला तिचा. दोन मिनिटं तरी नॉस्टॅल्जिक वाटेल की नाही आम्हाला? पाच मिनिटासाठी मनातून भावना येतील ना तिच्यासाठी आम्हाला, की नाही यार माझी एक अशी मावशी होती की आत्ता मी तुमच्याशी बोलताना तुम्हाला बॅक ऑफ the mind कुठं ना कुठे तरी ही लोकं आठवत असतील ना. आज तुम्हीही त्याच रिलेशनमध्ये असाल ना, कोणाची तर मावशी, आत्या, मामी. हे आपल्यावरून समोरच्याचं जाणवून घेतलं की कर्म आपल्याला एक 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 कळत जातं. हा पक्ष पंधरवडा.
मग याच्यात शुभकार्य केलं तर चालतं
शुभ कार्य म्हणजे कसं आहे की पक्ष पंधरवड्यामध्ये कसं आहे की एक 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 तुम्हाला डेज दिलेत ना,
नाही? शुभकार्य म्हणजे नवीन गोष्ट सुरू करणं किंवा या गोष्टी.
काही त्याला काही हरकत नाही आहे. फक्त आपल्याकडं कसं आहे की आता ही जी ऊर्जा आहे, आता हे अकरा दिवस गणपतीची ऊर्जा आहे, त्यानंतर पितरांची ऊर्जा आहे. ज्या ऊर्जेमध्ये आहे, समजा आपण काय म्हणतो की कणिक मळलेलीच आहे तर आम्ही पोळ्या करूया, उगाच परत ज्वारी घेऊन भाकऱ्या करत बसत नाही आम्ही. जी एनर्जी आत्ता माझ्याकडे अवेलेबल आहे त्याचा जास्त तुम्ही युटिलायझेशन करा. म्हणून आपल्याकडे पक्ष पंधरवडे पितरांचं करतात की वर्षातून किमान पंधरा दिवस तरी आम्ही त्यांना आठवण काढतो, बघतो, भेटतो, म्हणून तेवढं तरी करा. म्हणून ते पंधरा पंधरा दिवस प्रत्येकाचे पर्टिक्युलर दिलेत, नवरात्रीचे नऊ दिवस वेगळे दिले. म्हणून ह्या सगळ्या मग पंचवीस ते एकतीस तुमच्यासाठी पर्सनल दिलाय, सनबर्न, असे एक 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 गोष्ट प्रत्येकाला दिलेली आहेत.
बरोबर. त्यामुळे मग हे पंधरा दिवस किमान आपण आपल्या पितरांना स्मरू शकतो, त्यांची आठवण काढू शकतो, त्यांच्यासाठी दानधर्म करू शकतो, त्यांच्या नावाने, त्यांच्यासाठी असं नाही, दानधर्म करू शकतो.
अगदीच,
पण गुरुजी हे खरंच खूप वेगळं आहे आणि हा विषय आज आपण लोकांसमोर मांडला आणि त्यासाठी तुम्ही खरे तर कष्ट घेतले, तुम्ही मला मेसेज केलात आणि हा विषय किती महत्त्वाचा आहे आणि किती लोक हे मानत नाहीत, पण आज भारताबाहेर जे लोक बघतील त्यांना तरी निदान कळेल की ह्याच्या मागे एक सायन्स आहे.
अगदीच,
आणि पुन्हा मला एक गोष्ट आवडली अख्ख्या पॉडकास्टमधनं, घाटावर सगळे एक आहेत आणि सगळे सारखे आहेत आणि तुम्ही त्याने करता.
नक्कीच.
आणि अजूनही मला एक कौतुक तुमचं वाटलं की काही लोकांकडनं तुम्ही पैसे न घेता हे सगळं कार्य करता.
म्हणून एकच जाता जाता फक्त या सगळ्या लोकांना सांगतो की तुम्ही मला हवं तर कमेंटमध्ये सांगा की एका वाक्यात श्राद्ध म्हणजे काय, की आमचा मुलगा बाहेरच्या गावी, बाहेर देशी कुठेही असो, वर्षातून एकदा घरी येतो. आवडीचा मेनू आम्ही कोणाचा करतो? मुलाच्या. हं? मग तो येतो, डायनिंग टेबलवर बसतो, तुम्ही त्याच्या शेजारी बसता, तो मुलगा जेवतो, मुलगा ढेकर देतो, समाधान कोणाला आहे? आई वडिलांना आहे.
आई वडिलांना.
आता स्वयंपाक कोणी केला? आईनं. जेवला कोण? मुलगा. आईनं तर कष्ट केलेत, मग समाधान आईला काय? याचं उत्तर म्हणजे श्राद्ध.
आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला काय वाटतं.